मी तर असं म्हणेन की महाराष्ट्र म्हणजे काय, मराठी म्हणजे काय असं जर कोणी विचारलं तर महाराष्ट्र म्हणजे स्वराज्याचा मंत्र देणारे छत्रपती शिवराय, महाराष्ट्र म्हणजे लोकशाही मजबूत करणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्र म्हणजे शिक्षणाचं महत्त्व सांगणारे महात्मा ज्योतिबा फुले, महाराष्ट्र म्हणजे स्त्रियांचं हित जपणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महाराष्ट्र म्हणजे समतेचा मंत्र देणारे राजर्षी शाहू महाराज, महाराष्ट्र म्हणजे देशाचं वैभव जपणाऱ्या आणि समस्त देशांमध्ये आमच्या मंदिरांचं पुनर्स्थापना करणाऱ्या अहिल्याबाई होळकर, महाराष्ट्र म्हणजे खऱ्या अर्थानं आम्हाला शोभा देणाऱ्या राजमाता जिजाऊ, महाराष्ट्र म्हणजे वंचितांचा आवाज रशिया आणि जर्मनीपर्यंत नेणारे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि महाराष्ट्र म्हणजे मानव धर्म आणि मानव कल्याण सांगणारी आमची वारकरी संप्रदायाची परंपरा संत एकनाथ महाराजांपासनं तर अगदी जगद्गुरु तुकाराम महाराजांपर्यंत हा जो काही एक आमचा प्रवास आहे हा खऱ्या अर्थानं महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र म्हणजे ज्यांना राष्ट्रसंत अशी उपाधी मिळाली ते आमचे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. महाराष्ट्र म्हणजे ज्यांनी स्वच्छतेचा मंत्र दिला ते संत गाडगे बाबा. महाराष्ट्र म्हणजे ज्यांनी एकही अक्षर न शिकता आपल्या ओव्यातनं खऱ्या अर्थानं जीवनाचा अर्थ समजावून सांगितला त्या बहिणाबाई. आणि महाराष्ट्र म्हणजे ज्यांनी मराठीला अनेक शब्द दिले ते वीर सावरकर म्हणजे महाराष्ट्र. असं या ठिकाणी जर मी म्हटलं तर मला असं वाटतं की ते काही चुकीचं होणार नाही. म्हणूनच मला असं वाटतं की या वैश्विक गुणांमुळेच आज जगाच्या पाठीवर सगळीकडे मराठी माणूस आपल्याला पाहायला मिळतोय.